हालेलूया. भाग तीन. आशीर्वादा करीता स्तुती वचने. प्रियांनो, रोज देवाची स्तुती वचने ऐका व प्रार्थना करा. देवाचे आशीर्वाद तुम्हाला येऊन गाठतील. आशीर्वादांची वाट पाहावी लागणार नाही. आमीन. अडुसष्ट. कारण तुझा देव परमेश्वर हा दयाळू देव आहे, तो तुला अंतर देणार नाही, तुझा नाश करणार नाही आणि तुझ्या पूर्वजांशी त्याने शपथपूर्वक केलेला करार तो विसरणार नाही. अनुवाद चार वचन एकतीस एकोणसत्तर. तरी देव दयासंपन्न आहे म्हणून आपण आपल्या अपराधांमुळे मृत झालेले असताही त्याने आपल्यावरील स्वतःच्या अपरंपार प्रेमामुळे ख्रिस्ताबरोबर आपल्याला जिवंत केले. कृपेने तुमचे तारण झालेले आहे. इफिस दोन वचन चार व पाच. सत्तर. हे माझ्या न्यायदात्या देवा, मी तुझा धावा करतो तेव्हा माझे ऐक. मला तू पेचांतून मोकळे केले आहेस. माझ्यावर कृपा कर, माझी प्रार्थना ऐक. स्तोत्र चार वचन एक एकाहत्तर. हे पारिपत्य करणाऱ्या देवा, परमेश्वरा, हे पारिपत्य करणाऱ्या देवा, तू आपले तेज प्रकट कर. स्तोत्र चौऱ्याण्णव वचन एक. बहात्तर. मी परमेश्वराच्या नावाची घोषणा करीन, आमच्या देवाची महती वर्णा. तो दुर्ग आहे, त्याची कृती परिपूर्ण आहे, त्याचे सर्व मार्ग न्यायाचे आहेत. तो विश्वसनीय देव आहे, त्याच्या ठाई अनिती नाही, तो न्यायी व सरळ आहे. अनुवाद बत्तीस वचन तीन व चार. त्र्याहत्तर. आणि सुमारे नवव्या तासाला येशू मोठ्याने आरोळी मारून बोलला, एली एली लमा सबक्थनी, म्हणजे माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? मत्तय सत्तावीस वचन सेहेचाळीस चौऱ्याहत्तर. तुला जन्मास घातलेल्या खडकाची तू पर्वा केली नाहीस व तुला जन्म देणाऱ्या देवाला तू विसरलास. अनुवाद बत्तीस वचन अठरा पंच्याहत्तर. तू मला वचन दिले आहेस की मी तुझे निश्चित कल्याण करीन आणि तुझी संतती समुद्राच्या वाळूसारखी संख्येने अगणित करीन. उत्पत्ती बत्तीस वचन बारा शहात्तर. परमेश्वर अब्रामाला दर्शन देऊन म्हणाला, हा देश मी तुझ्या संतानाला देणार. परमेश्वराने त्याला दर्शन दिले म्हणून त्याने तेथे परमेश्वराची एक वेदी बांधली. उत्पत्ती बारा वचन सात. सत्याहत्तर. तेव्हा ते पालथे होऊन म्हणाले, हे देवा, सर्व देहधारी आत्म्यांच्या देवा, एका मनुष्याने पाप केले म्हणून सर्व मंडळीवर कोपायमान होतोस काय? गणना सोळा वचन बावीस अठ्ठ्याहत्तर. आपल्या प्रभू येशूचा देव व पिता, जो युगानुयुग धन्यवादित आहे, त्याला ठाऊक आहे की मी खोटे बोलत नाही. दोन करिंथ अकरा वचन एकतीस एकोणऐंशी. आता पहा, मी मीच तो आहे, माझ्याशिवाय कोणी देव नाही. प्राणहरण व प्राणदान करणारा मीच आहे. मी घायाळ करतो आणि मीच बरे करतो, माझ्या हातून सोडवणारा कोणी नाही. अनुवाद बत्तीस वचन एकोणचाळीस ऐंशी. परमेश्वर युगानुयुग राज्य करील. निर्गम पंधरा वचन अठरा एक्क्याऐंशी. त्याने पृथ्वी आपल्या सामर्थ्याने उत्पन्न केली, त्याने आपल्या बुद्धीने आकाश पसरले. यिर्मया दहा वचन बारा ब्याऐंशी. राजाने दानियेलास म्हटले, तुमचा देव खरोखर देवाधिदेव व राजराजेश्वर आहे आणि तुला हे रहस्य प्रकट करता आले म्हणून तो रहस्य प्रकट करणारा देव आहे.
दानिएल दोन वचन सत्तेचाळीस. त्र्याऐंशी हे राजा, माझ्या देवा, मी तुझी थोरवी गाईन आणि सदासर्वकाळ तुझ्या नावाचा धन्यवाद करीन. स्तोत्र एकशे पंचेचाळीस वचन एक. चौऱ्याऐंशी हे देवा, तुझा मार्ग पवित्र आहे, देवासारखा थोर देव कोण आहे? स्तोत्र सत्याहत्तर वचन तेरा. पंच्याऐंशी माझा देव आपल्या संपत्तीनुरूप तुमची सर्व गरज ख्रिस्त येशूच्या ठाई गौरवाच्या द्वारे पुरवील. फिलिप्पे चार वचन एकोणीस. शहाऐंशी म्हणून लावणारा काही नाही आणि पाणी घालणाराही काही नाही, तर वाढवणारा देव हाच काय तो आहे. एक करिंथ तीन वचन सात. सत्याऐंशी परंतु जो देव आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्याद्वारे आपल्याला जय देतो त्याची स्तुती असो. एक करिंथ पंधरा वचन सत्तावन्न. अठ्ठ्याऐंशी शांतीचा देव स्वतः तुम्हाला परिपूर्णपणे पवित्र करो आणि आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्या आगमनसमयी तुमचा आत्मा, जीव व शरीर ही निर्दोष अशी संपूर्णपणे राखली जावोत. एक थेस्सल पाच वचन तेवीस. एकोणनव्वद देव न्यायी न्यायाधीश आहे, तो प्रतिदिनी रोष दाखवणारा देव आहे. स्तोत्र सात वचन अकरा. नव्वद हे परमेश्वरा, आमच्या देवा, तू त्यांना उत्तर the less, तू त्यांना क्षमा करणारा असा देव होतास, तरी त्यांच्या कृत्यांबद्दल त्यांना शासन करीत होतास. स्तोत्र नव्याण्णव वचन आठ. एक्क्याण्णव मी देवाचे स्मरण करून व्याकुळ होतो, मी ध्यान करू इच्छितो पण माझा जीव मूर्छित होतो. स्तोत्र सत्याहत्तर वचन तीन. ब्याण्णव वाऱ्याची गती कशी असते, गर्भवती स्त्रीच्या गर्भाशयात हाडे कशी बनतात हे तुला कळत नाही, तसेच सर्व काही घडवणाऱ्या देवाची कृती तुला कळत नाही. स्तोत्र अकरा वचन पाच. त्र्याण्णव परमेश्वराच्या डोंगरावर कोण चढेल? त्याच्या पवित्र स्थानात कोण उभा राहील? ज्याचे हात स्वच्छ आहेत आणि ज्याचे मन शुद्ध आहे, जो आपले चित्त असत्याकडे लावत नाही व कपटाने शपथ वाहत नाही तो, त्याला परमेश्वरापासून आशीर्वाद मिळेल, आपल्या उद्धारक देवाच्या हातून तो नीतिमान ठरेल. स्तोत्र चोवीस वचन तीन ते पाच. चौऱ्याण्णव राजांकरता व सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांकरता करावी, यासाठी की पूर्ण सुभक्तीने व गंभीरपणाने आपण शांतीचे व स्वस्थपणाचे असे आयुष्यक्रमण करावे, हे आपला तारणारा देव याच्या दृष्टीने चांगले व स्वीकारण्यास योग्य आहे. एक तीमथ्य दोन वचन दोन व तीन. पंच्याण्णव धन्यवादित देवाच्या गौरवाची जी सुवार्ता मला सोपवलेली आहे तिला हे अनुसरून आहे. एक तीमथ्य एक वचन अकरा. शहाण्णव हरिणी जशी पाण्याच्या प्रवाहांसाठी लुलपते तसा हे देवा, माझा जीव तुझ्यासाठी लुलपत आहे. स्तोत्र बेचाळीस वचन एक. सत्त्याण्णव म्हणजे मी देवाच्या वेदीजवळ, देव जो माझा परमानंद त्याच्याजवळ जाईन, आणि हे देवा, माझ्या देवा, वीणेवर मी तुझे गुणगान गाईन. स्तोत्र त्रेचाळीस वचन अठ्ठ्याण्णव माझा सेवक याकोब, माझा निवडलेला इस्रायल याच्यामुळे मी तुझे नाव घेऊन हाक मारली, तू मला ओळखत नव्हतास तरी मी तुला उपनाव दिले. मीच परमेश्वर, अन्य कोणी नव्हे, माझ्या वेगळा देव नाही, तू मला ओळखत नव्हतास तरी मी तुला सज्ज केले. यशया पंचेचाळीस वचन चार व पाच. नव्याण्णव मी तुला पुष्कळ राष्ट्रांचा बाप केले आहे असे अब्राहमाविषयी शास्त्रात जे लिहिलेले आहे त्याप्रमाणे तो आपल्या सर्वांचा बाप आहे.
ज्या देवावर त्याने विश्वास ठेवला, जो देव मेलेल्यांना जिवंत करतो व जे अस्तित्वात नाही त्याला ते असल्यासारखी आज्ञा करतो, त्याच्या दृष्टीने तो असा आहे. रोम चार वचन सतरा. शंभर. यासाठी की जे आपण स्वतःपुढे ठेवण्यात आलेली आशा हस्तगत करण्याकरता आश्रयाला धावलो, त्या आपणाला ज्याविषयी खोटे बोलणे देवाला अशक्य आहे अशा दोन अचल गोष्टींच्याद्वारे चांगले उत्तेजन मिळावे. इब्री सहा वचन अठरा, एकशे एक. हे इस्रायलाच्या देवा, तारका, तू खचित गूढदेव आहेस. यशया पंचेचाळीस वचन पंधरा, एकशे दोन. परमेश्वर देव आहे, त्याने आपल्याला प्रकाश दिला आहे. उत्सवाचा यज्ञपशु वेदीच्या शिंगांना दोऱ्यांनी बांधा. स्तोत्र एकशे अठरा वचन सत्तावीस, एकशे तीन. सौंदर्याचा केवळ कळस असा जो सियोन डोंगर, त्यावरून देव प्रकाशला आहे. स्तोत्र पन्नास वचन दोन, एकशे चार. देव आपल्या पवित्रतेला अनुसरून म्हणाला, मी उल्हासेन, मी शखेम विभागीन व सुक्कोथाचे खोरे मोजून देईन. स्तोत्र साठ वचन सहा, एकशे पाच. परमेश्वर सर्वकाळ राज्य करतो. हे सियोने, तुझा देव पिढ्यानपिढ्या राज्य करतो. परमेशाचे स्तवन करा. स्तोत्र एकशे सेहेचाळीस वचन दहा, एकशे सहा. देव इस्रायलावर शुद्ध मनाच्या लोकांवर खरोखर कृपा करणारा आहे. स्तोत्र त्र्याहत्तर वचन एक.